आमचा दोघांचाही वाढदिवस बारा सप्टेंबरला असतो. इतकी वर्ष एक साधारण happy birthday partner, happy birthday, एवढेच आमचं एवढंच आमचं कॉन्व्हर्सेशन आणि एवढंच.
एवढंच.
बरेच दिवसांपासून चर्चेत असलेला aarpar हा सिनेमा आज प्रदर्शित होतोय. आज बारा सप्टेंबर आहे आणि सर्वत्र हा चित्रपट प्रदर्शित झालाय. बारा सप्टेंबरचं आणखी एक खास कारण म्हणजे lalit prabhakar आणि हृता दुर्गुळेचा वाढदिवस हा या दिवशी येतोय. चित्रपटात काम करण्यापूर्वी ऋता आणि ललितचा HAPPY बर्थडे PARTNER म्हणण्यापुरताच त्यांचा संवाद होता, पण आज त्यांच्यातली बॉन्डिंग पाहता त्यांच्यात इतकं खास बॉन्डिंग कसं झालंय याबाबत ऋतानंच आपल्या मुलाखतीत सांगितलंय. जाणून घेऊया ऋता नेमकं काय म्हणाली.
आणि मला असं वाटतं की ऑकवर्डनेस आमच्यात तसं नव्हताच, कारण ऑल्सो लाईक I said की एकमेकांबद्दल प्रचंड रिस्पेक्ट आहे, एकमेकांची कामं बघितलेली आहेत. Also a very special thing is we share the same birthday. आमचा दोघांचाही वाढदिवस बारा सप्टेंबरला असतो आणि आमची फिल्म रिलीज होतीये बारा सप्टेंबरला.
हे खरंच माहितच नाही मला,
तुला माहित नव्हतं तुला.
हो, सो I think एक असं एक
नव्हतं माहिती.
येस,
इतकी वर्ष एक साधारण happy birthday partner, happy birthday, एवढेच आमचं एवढंच आमचं कॉन्व्हर्सेशन आणि एवढंच, म्हणजे सिरियसली ह्याच्या पलीकडे काहीच नाही.
एवढंच.
आणि मोर ऑफ I think एवढा ईज कामामध्ये येऊ शकलं ते त्याचं क्रेडिट कम्प्लिटली ललितचं आहे. म्हणजे तुम्हाला खूप आधीपासून होते, मी अशी पटकन जाऊन बोलणारी तशी नाही नव्हतेच कधीच पासून, पण I think आमच्याकडे वेळही नव्हता टू ब्रेक the ice.
हम्म. हम्म.
मग केमिस्ट्री ऑन पहिल्या दिवसापासून we had to, कारण पटकन आम्ही दोनदा वाचन केलं फक्त शूटला जायच्या आधी, कारण आमच्याकडे वेळच नव्हता आणि we are very tight on location, म्हणजे ऑन the time line, कारण फॉर्टी लोकेशन आहेत फिल्ममध्ये आणि आम्ही ते तेवीस चोवीस दिवसात शूट केलेले आहेत.
खूपच कमी वेळ होता, खूप कमी वेळ होता, खूप कमी वेळ. हो, चोवीस दिवस.
आणि we just I don't know, we just connected, we just
काय वाईब होती एक तिच्यातली की, कारण का ती जसं बोलली की ती पटकन मिक्स नाही होत.
ते कम्फर्ट जो आहे ना तो एकट्याकडून नाही काय होऊ शकत, म्हणजे त्यामुळे ते ते दोन्ही बाजूने होतं, ते तिच्या बाजूनेही तितकंच होतं.
हम्म, हो.
आणि मला वाटतं ती कामाबद्दलची सिन्सिअरिटी आणि एकमेकांबद्दलचं रिस्पेक्ट, तर त्या दोन गोष्टी जेव्हा इंटॅक्ट होत्या ना तेव्हा ही एनर्जीच कळत होती आपल्याला की आपण हे इंटेन्शन्स जे आहेत आपलं काम करायचंय ते खूप क्लिअर होते, की तिथे नो नॉनसेन्सपणा होता सगळा, फक्त आणि फक्त काम, बाकी बाकीच्या गप्पाच मारलेल्या मला आठवत नाही आम्ही, काहीच नाही, म्हणजे फक्त आणि
तेच म्हणजे हो, मलाही तेच वाटते की the whole intent of the entire unit, म्हणजे आम्ही दोघंच नाही म्हणत आहोत, एकच होतं की यार हा सीन चांगला झाला पाहिजे, ही मोमेंट चांगली झाली पाहिजे, ही फिल्म चांगली झाली पाहिजे, that's it. म्हणजे फ्रॉम आर प्रोड्युसर्स, आमचे डिरेक्टर तर ऑब्व्हियसली, पण इवन you know आमच्या सेटवरचे स्पॉट दादा, एव्हरीबडीज इंटेंट वॉज एकच की आपण काहीतरी खूप छान बनवतोय आणि हे छानच झालं पाहिजे. सो I think ते सगळं पण खूप मा- म्हणजे सेटचं वातावरण हे खरंच खूप हेल्दीच पाहिजे तरच तुम्ही असं काम करू शकता. जे आणि अं, ललित को प्रोड्युसरही आहे या फिल्मचा, सो हे त्याचं खूप जास्त क्रेडिट आहे, कारण एका पद्धतीने एक डेकॉरम मेंटेन करणं हे, आणि तो स्वतः एक कलाकार असल्यामुळे ना त्याला म्हणजे एक कलाकाराला त्याची बाजू सांगावीच लागत नाही, कारण त्याला ती माहिती आहे.
येस, माहिती आहे.
त्यामुळे it was very easy, कारण our schedule was not easy. म्हणजे असं नव्हतं की ते कम्फर्टेबल शूट होतं. मे बी कम्फर्टेबल म्हणजे मी कुठल्या हिशोबाने म्हणते की लिनियरच चाललंय, कारण if you see the film तुला कळेल की हे थोडं आहे एक्झॉस्टिंग, इमोशनली एक्झॉस्टिंग.
हो.
आणि तुम्ही असं नव्हतं की ते काही सोपं शूट आहे की अरे आलो लव्ह स्टोरी शूट केली, असं नाहीये ते. अं, गौरवने खूप छान म्हणजे basic you know between the lines ही त्यांनी लिहिले आहेत, मी असं म्हणेन की आमचं कामच आहे ते परफॉर्म करणं. आपण I am just saying की overall the intent of everybody on the film was की हे खूप भारीच झालं पाहिजे. तर हे फक्त आमच्या दोघांचंच नाही, हे सगळ्यांचंच क्रेडिट आहे. म्हणजे आम्ही दोघं खूप लकी आहोत की म्हणजे अशी टीम मिळाली जेन्युइनली म्हणजे.
करेक्ट करेक्ट. अशी टीम आम्हाला मिळाली.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.